नमस्कार मित्रांनो, आपण जर एक व्यावसायिक आहात आणि आपल्याकडे फोनपे, गुगल पे, पेटीएम यापैकी कुठलाही QR code आहे तर सावधान, कारण मार्केटमध्ये भरपूर असे ॲप आलेले आहेत फेक, जे आपल्याला पेमेंट सक्सेसफुल दाखवते परंतु पेमेंट आपल्या बँक खात्यामध्ये येत नाही. त्याकरता काय करायला पाहिजे? ज्या कंपनीचा आपण QR code वापरतो त्या कंपनीचा आपल्याकडे एकतर साऊंड बॉक्स असला पाहिजे, जेणेकरून कस्टमर पेमेंट करता वेळेस आपल्याला आवाज येईल पेमेंट सक्सेसफुल झालं किंवा नाही. नाहीतर आपल्या मोबाईलमध्ये बिझनेस पे पाहिजे. समजा फोनपेचं QR code असेल तर फोनपे बिझनेस ॲप म्हणून प्ले स्टोअरला भेटतं आणि ते आपण डाउनलोड केल्यानंतर पेमेंट ज्यावेळेस कस्टमर करतो त्यावेळेस आपल्याला आवाज येतो. आपल्या मोबाईल ॲपमध्ये जाऊन हिस्ट्रीमध्ये जाऊन चेक करायचं बिझनेस ॲपमध्ये ते पेमेंट सक्सेसफुल झालं किंवा नाही. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.